विवाहबाह्य प्रेम, एक मन सुन्न करणारी कथा. ती एक साधी गृहिणी होती, स्नेहा. वय अंदाजे 40च्या घरात. नवरा प्रशांत, सरकारी नोकरीत. मुलगी कॉलेजला, मुलगा 12वीला. सर्व काही व्यवस्थित चाललं होतं असं बाहेरून पाहिलं तर वाटायचं. पण स्नेहाच्या मनात मात्र एक खोल पोकळी तयार झाली होती. नवरा कामात, मुले त्यांच्या जगात आणि ती तिच्या एकटेपणात. घर, स्वयंपाक, बाजार, सासूची औषधं, संध्याकाळी कपडे धुणं, तिचं जग एवढंच होतं. पण आतून काहीतरी हरवलं होतं, प्रेम, ओढ, संवाद. एक दिवस तिच्या जुन्या कॉलेज फ्रेंडचा मेसेज आला, कशी आहेस? खूप दिवस झाले बोललो नाही. तो होता राहुल. कॉलेजमध्ये राहुल आणि ती खूप चांगले मित्र होते. पण कधीच एकमेकांना प्रेम म्हणून नाही पाहिलं. लग्न झाल्यावर दोघं वेगवेगळ्या शहरांत गेले, आयुष्य वेगळ्या वाटांनी गेलं. पण त्या दिवशी व्हॉट्सॲपवर पुन्हा संपर्क झाला आणि मग तो संवाद दररोजचा झाला. सुरुवातीला केवळ आठवणी होत्या, कॉलेज, कट्ट्यावरचा चहा, प्राध्यापकांचं मस्करी करणं. पण हळूहळू ते संवाद बदलू लागले. तो विचारपूस करत राहिला, तू खुश आहेस ना, तुला वेळ मिळतो का स्वतःसाठी? आणि ती ती त्या प्रश्नांनी हलू लागली. राहुलचं आयुष्यही काही फारसं वेगळं नव्हतं. बायकोशी फक्त औपचारिक संवाद. एकटं वाटायचं त्यालाही. स्नेहाला राहुलकडून काहीच मागायचं नव्हतं. पण त्याचं बोलणं, त्याचं लक्ष आणि त्याच्या संवादातून जाणवणारी आपुलकी, ह्या सगळ्यामुळे तिच्या मनात एक वेगळीच जाणीव निर्माण झाली. एक गोष्ट जी ती कधी नवऱ्यापाशी बोलू शकली नाही, ती ती राहुलशी सहज शेअर करत होती. हळूहळू राहुलचं नाव तिच्या दिवसात, तिच्या संध्याकाळीत, तिच्या स्वप्नांमध्ये यायला लागलं. एकदा ती त्याला म्हणाली, कधी वाटलं नव्हतं की इतक्या वर्षांनी पुन्हा कुणाच्या नजरेत हरवावं वाटेल. राहुल शांत होता. त्याने फक्त एवढंच लिहिलं, कधी कधी आयुष्य उशिराने देतं, पण तेच खरं असतं का? त्या दिवशी ती खूप रडली. कारण तिलाही तेच वाटू लागलं होतं, राहुल म्हणजे ती हरवलेली जाणीव, जिची तिला कायम तहान होती. पण लग्न झालेलं होतं, दोन कुटुंब होती, समाज होता, त्यामुळे त्यांच्या नात्याला नाव नव्हतं. त्यात शरीर नव्हतं, पण भावना होत्या खोल, प्रामाणिक आणि अस्वस्थ करणाऱ्या. एक दिवस राहुलने तिला भेटायचं सुचवलं. ती खूप विचारात पडली. भेटली तर काय होईल? स्वतःवर ताबा राहील का? शेवटी ठरवलं, ती भेटायला जाणार नाही. कारण हे नातं जेवढं मनात आहे, तेवढंच ते जपावं लागणार होतं. ती त्याला शेवटचा मेसेज पाठवते. कधी भेटलो तर डोळ्यांत पाहून सांग की हे खरं होतं, पण योग्य नव्हतं. राहुलचं उत्तर आलं, हे खरं होतं आणि तुझं मन जपल्याबद्दल मी कायम ऋणी राहीन. ती चॅट डिलीट करते, पण मनात कुठेतरी राहुलचं नाव कायमचं कोरलेलं राहतं. अशा नात्यांना नाव नसतं, पण परिणाम मात्र खोल असतो. विवाहबाह्य प्रेम कधीही केवळ शरीराचं नसतं, ते भावना, संवाद आणि मनाच्या पोकळीत हरवलेल्या ओढीचं स्वरूप असतं. त्या रात्री स्नेहा खूप अस्वस्थ होती. राहुलला शेवटचा मेसेज पाठवून तिने जरी संवाद संपवला असला, तरी मनात त्याचं अस्तित्व अजूनही घट्ट होतं. एकटेपणा, त्याचं आठवणीतून बोलणं आणि मनात उगवलेली अपराधी भावना, हे सगळं एकमेकांशी झगडत होतं.
प्रशांत, तिचा नवरा, अजूनही तसाच होता. नेहमीसारखं ऑफिस, टीव्ही, जेवण, झोप. त्याला तिच्या मनातल्या वादळाची कल्पनाही नव्हती. पण स्नेहा आता बदलली होती. मनात एक वेगळं सत्य घेऊन ती दिवस जगत होती. एका संध्याकाळी ती आपल्या बेडरूममध्ये शांत बसलेली असताना तिच्या मोबाईलवर पुन्हा एक नोटिफिकेशन आलं. "राहुल, मी तुला विसरू शकत नाही." तिने मेसेज उघडला नाही, पण डोळे मात्र ओलावले. 2 दिवस गेले. राहुलने दुसरा मेसेज पाठवला. "मी तुझ्यासारखं वागू शकत नाही. तुला विसरणं, तुला दूर करणं मला जमत नाही." स्नेहा पुन्हा त्या भयंकर द्वंद्वात गेली. एकीकडे कुटुंब, संसार, आपली जबाबदारी, दुसरीकडे राहुलचं प्रेम, काळजी आणि त्याच्या शब्दांमधलं आपुलकीचं थरथरतं सत्य. तिचं मन म्हणत होतं, "स्नेहा, तू गुन्हेगार आहेस. पण केवळ भावना निर्माण केल्याबद्दल, काही केलं तर नाहीस." आणि मग दुसरं मन म्हणायचं, "आहेस ना गुन्हेगार, कारण तुझ्या विचारांत जो आहे, तो तुझा नवरा नाही." एक दिवस राहुलचा फोन आला. फोन वाजत राहिला. स्नेहा फक्त बघत राहिली. नंतर त्याने व्हॉइस मेसेज पाठवला. "मी फक्त एवढं म्हणायला हवं होतं, मी तुझ्यावर प्रेम करतो. आणि हे प्रेम माझ्या आयुष्यातलं एकमेव खरं नातं आहे." ती रडली. खूप. पण मग तिने स्वतःला आरशात पाहिलं, डोळ्यांत पाणी, चेहऱ्यावर अपराध, आणि मनात फक्त एकच प्रश्न, आता पुढे काय? दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठली. स्वयंपाक करत असताना प्रशांतने विचारलं, "स्नेहा, काल रात्री ठीक होतीस ना? खूप शांत होतीस." ती क्षणभर थांबली आणि हसत म्हणाली, "हो, थोडं थकल्यासारखं वाटत होतं." पण आतून मात्र ती कोसळली होती. त्या रात्री तिने राहुलला शेवटचा एक मोठा मेसेज पाठवला. "राहुल, मी तुझ्यावर प्रेम करते, हे मी कबूल करते. पण हे प्रेम मी आता माझ्या मनात ठेवणार आहे. तुला न सोडता, पण स्पर्श न करता. हे नातं आपण मनात ठेवूया. कारण जर आपण पुढे गेलो, तर दोघंही हरवून जाऊ. आयुष्याने आपल्याला वेळ दिला खरी, पण योग्य वेळ नाही. मी तुझ्यासाठी कायम तशीच राहीन, आठवणीत, शांततेत आणि प्रामाणिकतेत." राहुलचं उत्तर आलं, "आयुष्यभर मी तुझ्या ह्या शब्दांवर जगणार आहे." कथा संपली नाही, कारण काही नात्यांना शेवट नसतो. ते फक्त आठवणीत जिवंत राहतात आणि मन एक कोपरा कायमचं त्यांच्यासाठी राखीव ठेवतो. पुन्हा त्या रस्त्यावर. स्नेहाच्या त्या शेवटच्या मेसेजनंतर 2 वर्षे लोटली होती. आयुष्याने आपलं ठरलेलं रुटीन पुन्हा सुरू केलं होतं. प्रशांत रिटायर होण्याच्या उंबरठ्यावर होता. मुलगा इंजिनिअरिंगला गेला होता आणि मुलगी नेहा मुंबईत एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत नोकरीसाठी सिलेक्ट झाली होती. नेहाने एक दिवस घरी सांगितलं, "आई, मला ट्रेनिंगसाठी पहिल्या 6 महिन्यांसाठी पुण्यात राहावं लागणार आहे." स्नेहाच्या काळजात काहीसं हललं. पुणं, राहुलचं शहर. स्नेहाने चेहऱ्यावर काहीही न दाखवता मान डोलवली. पण मनात हलकासा धसका घेतला. काय योगायोग आहे, माझी मुलगी त्याच शहरात जाऊन राहणार, जिथं मी एकेकाळी हरवले होते.
नेहा पुण्याला गेली आणि तिथल्या नवीन ऑफिसमध्ये तिची एक टीम लीडर म्हणून ओळख झाली, अनया, जी खूप समजूतदार, शांत आणि मदतीला धावणारी होती. नेहाला तिचं खूप कौतुक वाटायचं. एका संध्याकाळी ऑफिस पार्टी होती. नेहाने आईला व्हिडिओ कॉल केला. आई, आज आमची पार्टी होती. मी अनायाच्या घरी गेले होते. खूप मस्त घर आहे, शांत, सुबक. अनायाच्या पप्पांशी पण गप्पा झाल्या. स्नेहा सहज विचारलं, अनायाचे बाबा काय करतात? नेहा म्हणाली, ते एकदा भेटले होते मला, खूप शांत वाटले. नाव राहुल देशमुख. स्नेहाच्या हातातून फोन थोडक्यात निसटला. राहुल देशमुख. ती बोलली नाही, पण तिचं मन बोलू लागलं. राहुल, तू माझ्या आयुष्यातून गेला नाहीस. आता माझ्या मुलीच्या आयुष्यात आहेस. त्याच रात्री स्नेहाला एक मेसेज आला. स्नेहा, आयुष्य पुन्हा भेट घडवतंय. तुझी मुलगी माझ्या समोर उभी होती, तुझ्यासारखीच बोलते, हसते. मी गोंधळलो होतो, पण लगेच ओळखलं, तिच्या डोळ्यांत तुझा शांतपणा आहे. ती बराच वेळ मेसेजकडे पाहत बसली. त्या भावना जुन्याच होत्या, पण परिस्थिती आता खूप वेगळी होती. तिने राहुलला उत्तर दिलं, कृपया ह्या नात्याचं पावित्र्य तसंच राहू दे. माझी मुलगी तुझ्या संपर्कात आहे हेच खूप आहे. पण ती फक्त माझं प्रतिबिंब आहे, माझं भूतकाळ नाही. तू तिच्याशी एक चांगल्या व्यक्तीप्रमाणे वाग, बाकी काहीही नको. राहुलचं उत्तर आलं, मी तुझं ऐकतो, कारण अजूनही तुझं मन माझ्यासाठी नियम आहे. मी फक्त तुझ्या अस्तित्वाच्या आठवणी जपतो, आता केवळ त्या पुरेशा आहेत. पुढच्या अनेक महिन्यांत राहुल आणि स्नेहामध्ये एकही संवाद झाला नाही. पण पुण्याच्या गजबजलेल्या रस्त्यांवर, नेहाच्या पावलांमागे चालणाऱ्या राहुलच्या नजरेत आणि स्नेहाच्या प्रार्थनेत एक सच्चं नातं चालत होतं, कोणालाही न कळता. त्या नात्याला ना नाव होतं, ना शरीर. फक्त आठवणीत, नजरेच्या मागे आणि आयुष्याच्या वळणावर ते प्रेम अजूनही श्वास घेत होतं. शेवटची भेट. ती थंडीची सकाळ होती. स्नेहा पुण्याला आली होती. नेहाचं फ्लॅट बदलायचं काम होतं आणि तिला आईची साथ हवी होती. प्रशांतनेही परवानगी दिली, जा की 2 दिवस, तिला तुझी गरज आहे. पुण्यात आल्यावर स्नेहाचं मन अनावर झालं. प्रत्येक वळण, रस्ता, गल्ली, सगळीकडे जुने क्षण जागे होत होते. तिचं मन नकळत राहुलच्या अस्तित्वाला शोधत होतं, जिथं त्याच्या आवाजाने एकेकाळी तिला जगण्याची जाणीव दिली होती. दुसऱ्या दिवशी नेहा ऑफिसला गेली आणि स्नेहा एकटी होती. पण ती एकटी नव्हती. तिचं मन पूर्णपणे भूतकाळात होतं. तिने एका कॅफेच्या दिशेने पावलं वळवली, जिथं ती आणि राहुल एकेकाळी कॉलेजच्या दिवसांत भेटायचे. कॅफे अजूनही तसाच होता, जरा बदललेला, पण आतली ती शांतता मात्र जशीच्या तशी. ती एका टेबलावर जाऊन बसली. ऑर्डर दिली, कटिंग चहा. तेव्हाच दरवाजातून कोणीतरी आत शिरलं. तो राहुल. डोळे जरा थकलेले, केस पांढरट, पण चेहऱ्यावर अजूनही तेच आत्मिक सौम्य हास्य. त्याची नजर स्नेहावर गेली. क्षणभर दोघंही स्थिर झाले. काळ थांबलेला वाटला. राहुल हळूहळू तिच्या टेबलाकडे आला. काही न बोलता तिच्यासमोर बसला. स्नेहाने डोळ्यांत पाणी आणून हसत विचारलं, किती वर्ष झाली रे आपल्याला बोलून?
तो म्हणाला, बोलायचं खूप होतं, पण वेळेने बोलायची परवानगी दिली नाही. एक दीर्घ शांतता. राहुल पुढे म्हणाला, तुझ्या मुलीला पाहून मला कळलं, तू चांगली आई झालीस. तुझ्या डोळ्यांमधलं प्रेम, संयम आणि खंबीरपणा तिला मिळालाय. स्नेहाने खाली पाहिलं. म्हणाली, ती माझ्यासारखी आहे, पण तिला मी जे हरवलं, ते मिळायला हवं. म्हणून मी तिला तुझ्या वाटेला जाऊ दिलं. राहुल थोडा हलला. मग थोड्या थांबून तो म्हणाला, स्नेहा, आपल्याला जेवढं जमलं, तेवढं आपण प्रेम केलं. शरीर नाही, पण मनाने आपण खूप जवळ गेलो. स्नेहाचे डोळे आता पूर्णपणे भरले होते. ती म्हणाली, हे नातं मी जन्मभर जपलं. तुझं नाव कधी ओठावर आलं नाही, पण मनात सतत होतं. राहुल हसत म्हणाला, आणि माझं संपूर्ण आयुष्य तुझ्या त्या एका शेवटच्या मेसेज भोवती फिरत राहिलं. तेवढ्यात कॅफेच्या बाहेर पावसाचे हलके थेंब पडायला लागले. ती संध्याकाळ पुन्हा ओलावली. स्नेहा उठली. तिच्या डोळ्यांत नक्की काय होतं, ते शब्दात सांगता येणार नाही. राहुलने हळूच विचारलं, पुन्हा भेटशील? ती थोडं थांबली आणि म्हणाली, हीच भेट पुरेशी आहे. आता आठवणीतल्या तुला माझी साथ राहू दे. खरं प्रेम कधी कधी शेवटचं असणं हेच त्याचं पावित्र्य असतं. राहुल शांत राहिला. ती वळली. मागे न पाहता चालू लागली. आणि राहुल त्या ओल्या टेबलावर एकटाच बसून तिच्या पावलांचा आवाज ऐकत राहिला, तोपर्यंत, जोपर्यंत तो पूर्ण शांततेत विरून गेला. ही होती एका अशा नात्याची कहाणी, ज्याने स्पर्श न करता आत्मा भिडवला. विवाहबाह्य, पण अत्यंत पवित्र. अशा नात्यांचं वर्णन करता येत नाही, ते फक्त मनात जपावं लागतं, शेवटच्या श्वासापर्यंत. एकांश.